रस्त्याचे काम अर्धवट ठेवून ठेकेदार गायब, नागरिकांचा जीव धोक्यात. मिरजमध्ये मालगाव रस्त्याचे काम सुरुवातीला जाणाऱ्या गतीने होत होतं, परंतु नंतर मात्र कामाची गती मंदावली. ठेकेदार काम अर्धवट ठेवून गायब झाला. रस्त्याच्या एका बाजूला खड्डे खोदले आहेत. तेथील ड्रेनेज पाईपलाईन आणि पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन खड्डे खणताना लिकेज झाली आहे, फुटली आहे. दूषित पाणी पिण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. शिवाय अर्धवट रस्ता ठेवल्यामुळे साईडपट्टीचे काम पूर्ण न झाल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी रस्त्याच्या कामासाठी 6 कोटीचा निधी दिला. या निधीतून उत्कृष्ट दर्जाचा पुरेसा रुंदीचा रस्ता तयार होणं अपेक्षित होतं, परंतु ठेकेदाराने नागरिकांच्या अपेक्षा खड्ड्यात घातल्या. अर्धवट काम ठेवून निकृष्ट दर्जाचं काम करून ठेकेदार गायब झालाय. रस्ता कामाच्या निविदेतील अटी शर्तीनुसार काम करण्याऐवजी निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे.
मिरज मालगाव रस्त्याला चालू असलेल्या रस्त्याच्या कामाचं अतिशय दुरावस्था आहे आणि सगळ्यात संथ गतीनं काम चालू आहे. ठेकेदारांना फोन जरी केलं तरी ते फोनवर उत्तर काही देत नाहीत आणि कमीत कमी 5-6 लिकेज आहेत आणि मेन लाईनचं लिकेजसुद्धा आहे. लिकेजला बिझनेसचं पण पाणी त्यात चाललं आहे आणि त्या पाण्यामुळं रोगराई काय पसरली याला जबाबदार कोण? ठेकेदार तर इथं येत नाहीत. ठेकेदार कमीत कमी 15 दिवस झालं गायब आहेत आणि 8-15 दिवस झालं उकरून आमची दुकानं बंद आहेत. आम्ही काय करायचं? आमच्या हातावरची पोटं आहेत. आम्हाला काय 12-15 दिवस झालं दुकान बंद असल्यामुळं आमचं खाण्यापिण्याचा मुश्किल झालेला आहे. यावर लक्ष द्यावं आणि काम लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला आमची सोय करून द्यावी.
खाली थोडे पण पडले.
थांब.
पडलाय जंगलात लागले पण याला हात पाय ते.
नमस्कार, मी अनुजा सुभाष कपूर, भाजपाचे कार्यकर्ता असून बाळूमामा मंदिर परिसरात सध्या रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. त्या भागात गेले 15 दिवस रस्ता खणण्याचं काम चालू असून नळाला नागरिकांना पुरवठा होणारा पाणी पुरवठ्याची पाईपलाईन फुटलेली असून शाळकरी मुलांना यायला जायला इथं प्रॉब्लेम व्हायला लागले, लोकांची दुर्घटना व्हायला लागले. तसेच पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये ड्रेनेजचं पाणी मिसळलं गेलेलं आहे. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार चालू आहे. तरी लवकरात लवकर शासनाने याकडे लक्ष द्यावे. तसेच हा रस्ता अरुंद असल्यामुळे इथं वाहतूक प्रचंड प्रमाणात आहे. रात्रीचे वेळ असतात नसतात, त्याचा लवकरात लवकर विचार करण्यात यावा.
या कामाचे असलेले ठेकेदार नागरिकांनी त्यांना फोन केले तर फोन उचलत नाहीत, उचलले तरी सुद्धा उडवाउडवीची ते उत्तरं त्यांनी देत आहेत. तरी त्यांच्यावर लवकरात लवकर काम पूर्ण करण्याची सरकारने मागणी करावी, त्यांच्याकडनं काम पूर्ण करून घेण्याची सरकारने लवकर मागणी करावी. नागरिकांनी जर लवकर ह्यावर उपाय नाही केला तर नागरिक आंदोलनाला उभे राहणार आहेत. तरी याचा लवकर विचार करण्यात यावा, कारण सर्वांचे पाणी पिण्याचे पाणी हे दूषित होत असल्यामुळे लहान मुले आणि मोठ्या लोकांच्या जीविताशी खेळ होत आहे. त्याची मात्र दखल लवकरात लवकर घेण्यात यावी.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.